अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने बंडू पावडे यांच्या वतीने सर्व गणेश मंडळाचे जंगी स्वागत. नांदेड उत्तरचे भारतीय जनता पक्षाचे तालुका प्रमुख बंडू भाऊ पावडे यांच्या वतीने सम्राट हॉटेल येथे सकाळी दहा वाजल्यापासून ते मध्यरात्री संपूर्ण गणेश मूर्तींचे विसर्जन होईपर्यंत अखंडपणे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचे वाटप भाजपा महानगर प्रमुख तथा माजी आमदार अमर भाऊ राजूरकर यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आले. यावेळी मिलिंद देशमुख, प्रवीण साले, उपमहानगर प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, आशिष नेरलकर व अनेक जणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
ग्रामीण भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमचे बंडूभाऊ पावडे यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी भंडारा करण्यात येतो. यावर्षी सुद्धा महाप्रसाद त्यांनी केलेला आहे. जवळपास पंधरा ते वीस क्विंटलची खिचडी पुलाव हा त्यांनी येणाऱ्या गणेश भक्तांकरता केलेला आहे. गणेश भक्त त्याचा मनसोक्त आस्वाद घेत आहेत आणि आपल्या बाप्पाला विसर्जन करण्याकरता इकडच्या पुढे पोयनीकडे जात आहेत. मी आमच्या ग्रामीणचे अध्यक्ष बंडूभाऊ पावडे यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी भारतीय जनता पक्षातर्फे अतिशय सुंदर असा उपक्रम घेतलेला आहे आणि या उपक्रमाचं मी कौतुक करतो.
आणि यावर्षी अनंत चतुर्थी निमित्त सम्राट चौकामध्ये नांदेड उत्तर ग्रामीण मंडळाच्या वतीने भव्य दिव्य असं येणाऱ्या गणपती विसर्जनाच्या मंडळांचे स्वागत करण्यात येत आहे आणि या ठिकाणी अकरा क्विंटलचा पुलाव असा महाप्रसादाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि यावर्षी आम्ही एक नवीन उपक्रम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरा करत आहोत. येणाऱ्या सर्व गणपती मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्षच या ठिकाणी स्वागत आमच्या मंडळाच्या वतीने करून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे.